नमस्कार मित्रांनो, टेक्निकल नॉलेजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहे MCB आणि RCCB मधला फरक. आपल्या घराच्या सुरक्षिततेसाठी हे दोन्ही उपकरण खूप महत्त्वाचे असतात. तर सर्वप्रथम आपण MCB बघूया. तर MCBचा full form आहे मिनिएचर सर्किट ब्रेकर. त्याचं काम म्हणजे घरात किंवा ऑफिसमध्ये वायरिंग करताना किंवा सर्किटमध्ये शॉर्ट सर्किट झाला त्यावेळेस तो ट्रिप होऊन वीज पुरवठा बंद करतो. म्हणजेच MCB आपल्याला वायरिंग आणि उपकरणांना आग लागण्यापासून, नुकसान होण्यापासून वाचवतो. त्यानंतर आपण बघूया RCCB. RCCB म्हणजे काय? तर RCCB म्हणजे residual current circuit breaker. Residual current circuit breaker हे उपकरण विजेमुळे माणसाला धक्का लागू नये यासाठी वापरला जातो. जर कुठल्याही वायरमधून करंट लिकेज झाला किंवा एखाद्याला शॉक लागला तर RCCB लगेच ट्रिप होतो आणि वीज बंद करतो. MCB wiring आणि उपकरणाचं संरक्षण करतं आणि RCCB हा माणसाचा जीव वाचवतो. MCB हा ओव्हरलोड आणि शॉर्ट सर्किटपासून आपल्याला वाचवतो आणि RCCB current leakage आणि विजेचा धक्का यापासून आपल्याला वाचवतो. सुरक्षिततेसाठी घरात दोन्ही एकत्र वापरणं गरजेचं आहे. तर मंडळी, MCB आणि RCCB दोन्हीचं काम महत्त्वाचं आहे. MCB उपकरण वाचवतं तर RCCB आपला प्राण वाचवतं. त्यामुळे नवीन घरात किंवा नूतनीकरण करताना दोन्ही बसवणं नेहमी लक्षात ठेवा. ही माहिती तुम्हाला जर उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत.